नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मध्ये तुमचं स्वागत. अल्लू अर्जुनचा बहुप्रतीक्षित असलेला चित्रपट पुष्पा the rule अखेर रिलीज झालाय. हा क्राईम आणि ॲक्शन थ्रिलर चित्रपट तीन तास वीस मिनिटांचा आहे. प्रेक्षकांकडून चित्रपटाची प्रशंसा होताना दिसते. पहिल्याच दिवसाच्या पहिल्याच शो साठी ऑलरेडी सगळीकडे बुकिंग झालेलं होतं. चला तर जाणून घेऊया चित्रपटाचा रिव्ह्यू कसा आहे याबद्दल. पहिली एंट्री पर इतना बवाल नहीं करता जितना दूसरी एंट्री पर करता है. हे आम्ही नाही म्हणत, तर हा खुद्द दस्तूर खुद्द पुष्पाराजचा डायलॉग आहे आणि पुष्पाच्या धडाकेबाज डायलॉग सारखाच हा चित्रपटही आहे. पुष्पा फ्लावर नाही फायर था आणि यावेळी तो फक्त फायर नाही तर वाईल्ड फायर निघालाय. pushpa two the rule मध्ये एक गोष्ट मोठ्या प्रमाणात आहे, ती म्हणजे एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट. pushpa two पाहताना तुमचं डोकं पुष्पाच्या वाईल्ड फायरच्या हवाली करा आणि अजिबात घाबरू नका. पुष्पा भाऊ तुमच्या डोक्याची वाट लावणार नाही. उलट तीन तास आणि वीस मिनिटांनी जेव्हा पिक्चर संपेल त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद असेल त्याची तोड कशालाच नसेल. पण हा संपूर्ण चित्रपट पाहताना तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा अजिबात लॉजिक लावायचं नाही, फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटचा आस्वाद घ्यायचा आहे. जर एखाद्या सिनेमानं तुम्हाला लॉजिक लावण्याची संधीच दिली नाही आणि त्याने जर तुम्हाला तीन तासांपर्यंत खिळवून ठेवलं तर समजून जा हा धमाल एंटरटेनर सिनेमा आहे. अशा सिनेमाची प्रेक्षकांना खरं तर गरज असते. pushpa two the rule हा एक मास एंटरटेनर आहे. प्रत्येक फ्रेम ही एंटरटेनिंग आहे आणि चित्रपट पाहताना तुम्ही लॉजिक बाबत विचारच करत नाही. चित्रपटामध्ये जे जे पुष्पा करतो त्यावर आपला विश्वास बसत जातो. एका पाठोपाठ एक असेल कमाल धमाकेदार सीन्स येतात. काही तर असे सीन्स आहेत की जिथे शिट्ट्या आणि टाळ्या वाजवल्याशिवाय तुम्ही स्वतःला रोखू शकणार नाही. पुष्पाचा स्वॅग लय भारी आहे. मध्ये एक सीन तर असा येतो जिथे पुष्पा सॉरी बोलतो, पण क्षणात मनात विचार येतो की तो पुष्पा आहे, ये तो झुकता नाहीये. पण पुढे जे धमाल आहे ते खळबळ वाजवणार आहे. ही अशी फिल्म आहे जी प्रेक्षकांना थिएटरमध्ये खेचून येते. चित्रपट तीन तास वीस मिनिटांचा आहे, पण वेळ कसा जातो ते तुम्हाला कळणारच नाही. उलट संपल्यानंतर असं वाटतं की आणखी काही वेळ चालला असता तर अजून मजा आली असती. पुष्पा म्हणजे फुल टू पैसा वसूल. हा थिएटरमध्ये पाहण्यासारखा एक्सपिरियन्स आहे, नक्की पहा, कारण अशा चित्रपटांमुळे सिनेमा जिवंत आहे. सिनेमामध्ये मास आणि क्लास दोन्ही असेल तर हा सिनेमा नक्की चालतो असं म्हटलं जातं आणि pushpa two the rule हा मास सिनेमा आहे. सुकुमार यांचं लेखन आणि दिग्दर्शन या दोन्हींना तोड नाहीये. त्यांनी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलंय, स्वॅग आणि एंटरटेनमेंट. यामुळे त्यांचा जो मूळ उद्देश होता तो साध्य झाला. एका पाठोपाठ एक कमालीचे सीन्स आणि डायलॉग्समुळे पुष्पा इतर चित्रपटांपेक्षा वेगळा ठरतो, प्रेक्षकांनाही हैराण करतो, खिळवून ठेवतो. पुष्पा टू the रूलची पडती बाजू कोणती, तर या चित्रपटातले गाणे हे अत्यंत वाईट आहे. सामी सोडलं तर कोणतंच गाणं हे ऐकावंसं वाटत नाही. एकंदरीत हा चित्रपट पहा आणि या वर्षाचा दणक्यात निरोप घ्या, तुम्हाला खरंच मजा येईल. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.